आपल्याकडे भारतात लाईट जाणं ही इतकी सामान्य गोष्ट झालीय की आपल्याला त्याची सवय झालीय. पण कधी विचार केलाय की एका छोट्या कारखानदारासाठी किंवा दुकानाच्या मालकासाठी याचा अर्थ काय होतो? काम थांबतं, ग्राहक परत जातात आणि सरळ सरळ पैसाचं नुकसान. आज आपण याच समस्येवर बोलणार आहोत, पण त्या जुन्या घरघर करणाऱ्या जनरेटरबद्दल नाही. आमच्याकडे काही स्रोतांमधून एका नवीन तंत्रज्ञानाची माहिती आली आहे, purepower thirty point zero. आणि दावा असा आहे की हे एकच मशीन हॉस्पिटलपासून हॉटेलपर्यंत आणि फॅक्टरीपासून पेट्रोल पंपापर्यंत सगळ्यांसाठी काम करतं. हे ऐकायला थोडं, काय म्हणतात त्याला, विचित्रच वाटतंय की नाही? एकच उपाय इतक्या वेगवेगळ्या गरजा कशा पूर्ण करू शकतो? चला, याचाच आज शोध घेऊया.
नाही, तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. कारण आपण याकडे फक्त एक जनरेटरचा पर्याय म्हणून पाहिलं तर त्याची खरी क्षमता आपल्या लक्षातच येणार नाही. Pure power thirty point zero हे खरं तर अम, ऊर्जा व्यवस्थापनाचं एक संपूर्ण केंद्र आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे तीस किलोवॉट क्षमतेचं एक लिथियम आयन बॅटरी सिस्टम आहे. खास करून डिझेल जनरेटरची जागा घेण्यासाठीच ते बनवलंय.
अच्छा.
पण खरी गंमत इथेच आहे, याला छत्तीस किलोवॉट क्षमतेचं सोलार इनपुट जोडता येतं.
ओहो.
म्हणजे हे फक्त बॅकअप देत नाही, तर सौर ऊर्जेवर स्वतःला चार्ज करतं आणि चालतं सुद्धा. म्हणूनच याला ऑल इन वन म्हणतात.
एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणालात की हे थर्टी थ्री किलोवॉटचं थ्री फेज आउटपुट देतं. आता माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला थ्री फेज या शब्दाचा अर्थ कसा कळणार? याचा अर्थ असा आहे का की हे घरगुती इन्व्हर्टरपेक्षा जास्त ताकदवान उपकरणं चालवू शकतं?
अगदी बरोबर, तुम्ही मुद्दाच पकडला. आपल्या घरात जी वीज असते ती सिंगल फेज असते, म्हणजे दिवे, पंखे, टीव्हीसाठी पुरेशी. पण थ्री फेज म्हणजे औद्योगिक ताकद.
औद्योगिक ताकद.
चालवण्यासाठी जी शक्ती लागते ती ही प्रणाली देते. सामान्य इन्व्हर्टर हे करू शकत नाही.
ठीक आहे, म्हणजे ताकदीच्या बाबतीत तर हे स्पष्ट झालं. चला तर मग एका अशा उदाहरणापासून सुरुवात करूया जे आपल्यापैकी अनेकांनी अनुभवलं असेल. उंच इमारतींमध्ये लाईट गेल्यावर लिफ्टमध्ये अडकण्याची भीती वाटते. तिथे ही प्रणाली कशी वेगळी ठरते?
इथेच इथेच या तंत्रज्ञानाचा खरा फरक दिसतो. बघा, डिझेल जनरेटर चालू व्हायला कमीत कमी दहा ते तीस सेकंद लागतात.
हम्म.
आणि याच वेळेत लिफ्ट दोन मजल्यांच्या मध्ये अडकते, लाईट्स जातात आणि एक प्रकारचा गोंधळ उडतो. पण प्युअर पॉवर थर्टीचा स्विच ओव्हर टाईम चार मिलीसेकंदापेक्षा कमी आहे.
चार मिलीसेकंड म्हणजे डोळ्याची पापणी लवळण्याच्या वेळेपेक्षाही कमी.
हो, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की लाईट गेली आहे. लिफ्ट, पाण्याचे पंप, कॉमन एरियामधले दिवे, सीसीटीव्ही सगळं काही अखंडपणे चालू राहतं.
अच्छा.
वीज पुरवठा खंडित झाल्याचा कोणताही त्रास रहिवाशांना होत नाही.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे फक्त सोय नाही, तर सुरक्षिततेचाही प्रश्न आहे.
आता आपण व्यवसायांबद्दल बोलूया. एखाद्या ऑफिससाठी किंवा लहान कारखान्यासाठी प्रत्येक मिनिट महत्वाचा असतो. तिथे डाऊन टाईम म्हणजे थेट नुकसान.
अगदी. इथे zerodowntime ही संकल्पनाच व्यवसायाचा नफा तोटा ठरवते. विचार करा, तुमची उत्पादन लाईन सुरू आहे आणि अचानक लाईट गेली.
हा. सगळं थांबलं.
हो, मशीन थांबल्या, सर्व्हर बंद पडले. या प्रणालीमुळे हे टाळता येतं. इतकंच नाही तर ही प्रणाली साडेसात एच पी कंप्रेसर आणि पंधरा एच पी क्षमतेची मशिनरी सहज चालवते.
पण हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण ही प्रणाली डिझेल जनरेटरपेक्षा खूप महाग असणार?
हा हा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि अनेकांना तो पडतो.
हो, म्हणजे एक लहान व्यावसायिक इतका खर्च कसा परवडेल?
बरोबर. सुरुवातीला खर्च जास्त वाटू शकतो, पण
याला गुंतवणुकीच्या नजरेतून पाहिलं पाहिजे.
गुंतवणूक कशी काय? सांगतो. एकतर डिझेलचा खर्च वाचतो, जो दिवसेंदिवस वाढतोय.
बरोबर.
दुसरं म्हणजे याला सोलर पॅनल जोडल्यामुळे दिवसा तुमचा व्यवसाय जवळपास मोफत विजेवर चालतो. आणि तिसरा आणि सगळ्यात मोठा फायदा.
तो कोणता?
आठवड्याच्या शेवटी, म्हणजे शनिवारी रविवारी जेव्हा तुमचा कारखाना बंद असतो, तेव्हा सोलर पॅनलमधून तयार होणारी अतिरिक्त वीज ही प्रणाली ग्रीडला परत विकू शकते.
हम्म. काय सांगताय?
हो, म्हणजे हे युनिट तुमच्यासाठी पैसे कमवतं. आता सांगा, कोणता जनरेटर असं करतो?
वा, म्हणजे हे फक्त खर्च नाही तर एक प्रकारे कमाईचं साधन आहे. ही गोष्ट तर सगळं गणितच बदलते. यावरून मला एक गंभीर क्षेत्र आठवते, आरोग्यसेवा. रुग्णालयात लाईट जाणं म्हणजे रुग्णाच्या जीवाशी खेळ असू शकतो.
बरोबर. म्हणूनच तिथे या प्रणालीची भूमिका जीवनरक्षक ठरते. Ventilator, oxygen concentrator, E C G machine यांसारखी उपकरणं एका क्षणासाठीही बंद पडू शकत नाहीत.
नाहीच.
ही प्रणाली त्यांना अखंडित वीज देते. शिवाय एम आर आय किंवा सी टी स्कॅनसारख्या संवेदनशील निदान उपकरणांना स्थिर वीज पुरवठा लागतो. विजेच्या व्होल्टेजमध्ये थोडा जरी चढउतार झाला तरी रिपोर्ट चुकीचा येऊ शकतो.
हो का? अच्छा.
ही प्रणाली तो स्थिर पुरवठा सुनिश्चित करते. यालाच स्रोतांमध्ये अखंडित आरोग्यसेवा म्हटलं आहे.
रुग्णालयात तर हे जीवनदान ठरू शकतं, पण विचार करा, एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये पाहुण्यांच्या रूमची लाईट गेली तर किती वाईट अनुभव असेल. त्या क्षेत्रासाठी ही प्रणाली कशी काम करते, जिथे ग्राहकांचा अनुभवच सर्वस्व असतो?
हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यवसायात प्रतिष्ठा खूप महत्वाची असते, नाही का?
हो, अगदी.
वीज गेल्यास किचनमधले ओव्हन, डीप फ्रीझर बंद पडतात, ऑर्डर थांबतात, पाहुण्यांच्या रूममधले एसी, गीझर बंद होतात. या प्रणालीमुळे सर्व अखंडच चालू राहतं. किचन पूर्ण क्षमतेने काम करतं आणि पाहुण्यांना उत्तम अनुभव मिळतो. यालाच ते नेहमीच चालू आदरातिथ्य म्हणतात.
म्हणजे वीज असो वा नसो, तुमचा व्यवसाय थांबत नाही.
हे पटण्यासारखं आहे. आता एक वेगळंच क्षेत्र घेऊया, पेट्रोल पंप. तिथे तर सतत वर्दळ असते आणि प्रत्येक व्यवहार थेट कमाईशी जोडलेला असतो. त्यांच्या गरजा कशा पूर्ण होतात?
पेट्रोल पंपांवर वीज जाणं म्हणजे विक्री थांबणं, कारण डिस्पेन्सिंग मशीन बंद पडतात.
बरोबर आहे.
ही प्रणाली एकाच वेळी सोळा ते चोवीस डिस्पेन्सिंग गन्सना त्वरित पॉवर देते. त्यामुळे एक रुपयाचंही नुकसान होत नाही. शिवाय टायरमध्ये हवा भरण्यासाठी लागणारे पाच एच पीचे कंप्रेसरसुद्धा यावर सहज चालतात.
पण समजा एखाद्या पेट्रोल पंपवर आधीपासूनच डिझेल जनरेटर असेल तर त्यांना तो काढून टाकावा लागतो का?
नाही, आणि हेच या प्रणालीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. ती इतकी स्मार्ट आहे की जुन्या डीजी सेटसोबत स्वतःला सिंक करून घेऊ शकते.
अच्छा, म्हणजे दोन्ही एकत्र काम करू शकतात?
हो, यामुळे जुन्या गुंतवणुकीचं नुकसान होत नाही.
हे खूपच हुशारीचं डिझाईन आहे. आता शेवटचं पण तितकंच महत्वाचं क्षेत्र, सुपरमार्केट. माझ्या एका मित्राच्या सुपरमार्केटमध्ये एकदा पॉवर कट झाली आणि त्याचे दोन मोठे डीप फ्रीझर बंद पडले. त्याला हजारो रुपयांचं आईस्क्रीम फेकून द्यावं लागलं होतं.
तुमच्या मित्राचं जे नुकसान झालं तेच टाळणं हा या प्रणालीचा सुपरमार्केटसाठी सर्वात मोठा फायदा आहे. दूध, दही, मांस, आईस्क्रीम यांसारख्या नाशवंत वस्तू ठेवलेले फ्रीझर्स आणि चिलर्स चोवीस तास चालू राहतात.
हम्म.
यालाच मालाचं संरक्षण म्हणतात. याशिवाय बिलिंग काउंटर, एस्केलेटर, एसी हे सर्व चालू राहतं, ज्यामुळे ग्राहकांना खरेदीचा चांगला अनुभव मिळतो.
आणि बरोबर, विक्री थांबत नाही.
विक्री थांबत नाही. हे सर्व ऐकून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की ही प्रणाली अनेक क्षेत्रांसाठी उपयुक्त आहे. पण माझा मूळ प्रश्न अजूनही तोच आहे. एकच मशीन हे सर्व कसं करू शकतं? यामागे नेमकं काय तंत्रज्ञान आहे जे याला इतकं लवचिक आणि शक्तिशाली बनवतं? एकाच कॉम्पॅक्ट बॉक्समध्ये आहे. यामुळे तब्बल दहा पट कमी जागा लागते.
आणि देखभाल, तीन उपकरणांऐवजी एकाचीच देखभाल करायची, बरोबर?
अगदी बरोबर. दुसरा मुद्दा आपण आधीच पाहिला, इन्स्टंट स्विच ओव्हर. चार मिली सेकंदात वीज पुरवठा सुरू. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे याची कार्यक्षमता. याची नव्याण्णव टक्के पीक एफिशियन्सी आहे. सोप्या भाषेत ही प्रणाली विजेचा अपव्यय खूप कमी करते, ज्यामुळे तुमचे पैसे वाचतात.
आणि भारतासारख्या वातावरणात हे किती टिकेल? ऊन, पाऊस, धूळ या सगळ्याचा काय परिणाम होतो?
त्यासाठीच याला एक मजबूत डिझाईन दिलं आहे. याला I P sixty five rating आहे. याचा अर्थ हे धूळ आणि पाण्याच्या झोतांपासून पूर्णपणे सुरक्षित आहे.
म्हणजे बाहेर ठेवले तरी चालेल.
हो, हे खास भारतीय परिस्थितीसाठीच बनवलं गेलं आहे. पण सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याचं स्मार्ट कंट्रोल.
स्मार्ट कंट्रोल म्हणजे?
म्हणजे यात ए आय सक्षम क्लाउड मॉनिटरिंग आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपवरून जगात कुठूनही या प्रणालीच्या कामगिरीवर लक्ष ठेवू शकता आणि याला ओ टी ए म्हणजे ओव्हर the air upgrades मिळतात.
म्हणजे?
या प्रणालीला अपडेट करण्यासाठी कुठल्या इंजिनियरला प्रत्यक्ष येण्याची गरज नाही. कंपनी दूर बसूनच याचं सॉफ्टवेअर सुधारू शकते.
बरोबर.
यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो आणि तुमची प्रणाली नेहमीच अद्ययावत राहते. आणि या सगळ्यावर पाच वर्षांची स्टँडर्ड वॉरंटी मिळते, जी बारा वर्षांपर्यंत वाढवता येते.
हम्म.
यामुळे ग्राहकांना दीर्घकाळ मनशांती मिळते.
खरंच, या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. हे फक्त लाईट गेल्यावर उपयोगी पडणारं बॅकअप नाही. हे व्यवसायांसाठी तयार केलेलं एक स्मार्ट, एकात्मिक ऊर्जा समाधान आहे. रुग्णालयातील रुग्णांच्या सुरक्षिततेपासून ते सुपरमार्केटमधील मालाच्या संरक्षणापर्यंत या सर्वांमधील समान धागा म्हणजे अखंडित ऊर्जा. आणि म्हणूनच स्रोतांमधला मुख्य संदेश खूप महत्त्वाचा आहे. PuREPower तीस पॉईंट शून्य हे सुनिश्चित करते की जेव्हा वीज जाते तेव्हा तुमचं काम थांबत नाही. खरं तर ते फक्त काम चालू ठेवत नाही, तर ते अधिक स्मार्ट पद्धतीने चालवायला मदत करतं.
या चर्चेच्या शेवटी माझ्या मनात एक विचार येतोय. आज आपण पाहिलं की हे तंत्रज्ञान प्रत्येक व्यवसायाची विजेची समस्या कशी सोडवतं. पण थोडं भविष्याकडे पाहूया. जेव्हा हजारो व्यवसाय अशा स्मार्ट ऊर्जा प्रणालींचा वापर करू लागतील, ज्या स्वतः वीज तयार करतात आणि अतिरिक्त वीज ग्रीडला विकू शकतात, तेव्हा आपल्या शहरांच्या ऊर्जा क्षेत्राचं चित्र कसं बदलेल? विचार करा, जेव्हा प्रत्येक व्यवसाय केवळ ऊर्जेचा ग्राहक न राहता तिचा निर्माता आणि विक्रेताही बनेल, तेव्हा काय होईल?